कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम टुम्म फुगलेली ज्वारीची भाकरी आणि त्याचबरोबर कोणतीही पालेभाजी खायला आपल्याला खूप आवडतं, पण थंडीमध्ये बरेचदा पिठाला पीठ जास्त चिकट होत नाही आणि भाकरी व्यवस्थित बनत नाही, तर त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर इथे मी मेथीची भाजी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही भाजी जी आहे थंडीने स्वतःच खूप कुडकुडलेली आहे, तर त्यासाठी मी तिला आधी छान स्वच्छ केलं आणि मग असं पाण्याखाली धुवून घेते, जेणेकरून ती पुन्हा टवटवीत होऊन जाईल. आणि मग मी ही भाजी चिरून घेतली. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली. गरम कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये कांदा आणि मिरची आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. इथे बघा, मी मिरची चिरून न घालता लसूण आणि मिरचीचा छान ठेचा बनवला आणि त्याच्यामध्ये मग नंतर बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे. स्पेशली मेथीची भाजी जर तुम्ही थंडीमध्ये बनवत असाल तर त्याला खरंच लसणाची फोडणी देऊन बघा. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळद घातल्यामुळे भाजीला कलर छान येतो आणि त्यामध्येच मी थोडंसं मीठही घातलेलं आहे. आता याचा रंग थोडासा गुल गुलाबी होईपर्यंत आपण याला परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मी घातलेली आहे भिजवलेली मसूर डाळ. मसूर डाळ जर भाजीत असेल तर भाजीला काही वेगळीच चव येते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मग मला सांगा. आता त्याच्यानंतर मी यामध्ये चिरलेली भाजी घातलेली आहे आणि हे छान परतून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे का, ज जर तुम्ही मेथीची भाजी करत असाल तर त्याला झाकण लावून शिजवायचं नाही. जर झाकण लावलं तर भाजी कडू होऊ शकते. आता इथे हे पीठ आहे जे भाकरीचं आहे, तर हे पीठ जर मी असंच मळलं किंवा जर गरम पाणी घेऊन मळलं तरीसुद्धा त्याच्या भाकरी व्यवस्थित येत नव्हत्या. मग मी काय केलं, एका भांड्यामध्ये पाणी उकळलं आणि त्यामध्ये या भाकरीच्या पिठाची उकड काढून घेतली, जशी आपण मोदकाच्या पिठाची उकड काढतो तशी, पण इथे मी थोडंसं कमी पाणी वापरलं. ही उकड मी पाच मिनिटांसाठी झाकून ठेवली, गॅस बंद करून. तुम्ही इथे बघू शकता. आता स्वच्छ धुतलेल्या परातीमध्ये ही सगळी जी उकड मी बनवलेली आहे ती काढून घ्यायची. बरेच जण भाकरीमध्ये मीठ घालतात, पण आम्ही कधीच भाकरीमध्ये मीठ नाही घालत. सो तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे मीठ घातलेलं नाही आहे. तर ही उकड आपल्याला गरम असतानाच परातीमध्ये काढून घ्यायची आहे. चमच्याचा वापर करू शकता तुम्ही आणि त्यानेच पीठ असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी वाफ होत जाऊन पीठ थोडंसं थंड हो व्हायला पाहिजे, तरच आपण ते हाताने मळू शकतो. तर इथे बघा, आता पीठ बऱ्यापैकी हाताला सहन होईल अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ छान मळून घेते. आता जेव्हा तुम्ही अशी उकड काढून घेता तेव्हा ही भाकरी तुम्ही पोळपाटावरती लाटूनसुद्धा घेऊ शकता, इतकं छान हे पीठ बनतं. आणि आमच्या पण आमच्याकडे अशा थापलेल्याच भाकरी सर्वांना आवडतात. सो मी अशा पद्धतीने परातीमध्येच भाकरी बनवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता पीठ अतिशय चिकट आणि छान व्यवस्थित मळलं जाते. आणि बरेचदा काय होतं की तुम्ही एकदाच पीठ मळून ठेवता आणि मग त्याच्या भाकरी बनवायला घेता, तर असं न करता जेव्हा तुम्ही पीठ एकदाच मळून ठेवायचं, पण भाकरी घेताना प्रत भाकरी बनवताना प्रत्येक वेळेला प्रत्येक भाकरीचा जो गोळा आहे तो थोडासा मळूनच घ्यायचा, मग तुमची भाकरी छान येते आणि मग टम्म फुगली जाते आणि खूप जास्त कडकही होत नाही आणि अगदीच मऊ पण होत नाही. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींना असं वाटतं भाकरी आपण वरून प्रेशर दिलं तरच ती गोल होते, तर आपल्याला असं नाही करायचं आहे. जी भाकरी बनवणार आहोत आपण तो गोळा छान हाताने फक्त फिरवत राहायचा आहे, त्याला आपोआप आकार येतो, भाकरी मोठी होते. काही जणींना असं वाटतं की आपण थोडंसं वरून प्रेशर दिलं तरच भाकरी बनते, जसं आपण चपातीला लाटण्याने प्रेशर देतो तसं, तर तसं न करता हाताने फक्त तुम्ही फिरवत राहिला तरी छान भाकरी बनते. आणि इथे आपली अगदी पातळ खूप छान अशी भाकरी गोल बनलेली आहे. आता मध्यम गॅसवरती याला पाणी लावून घ्यायचं आणि खूप जास्त पाणी आपल्याला फक्त त्याला एक लेयर द्यायचा आहे पाण्याचा, अशा पद्धतीने. तर ह्याच्या आधी मला असं वाटायचं भाकरी बनवण्याचा व्हिडिओ करायची मला खरं तर गरज पडणार नाही, पण माझ्या जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये गेलात तर खूप लोकांच्या कमेंट आहेत की आम्हाला भाकरी बनवायला शिकव, सो हा व्हिडिओ मी बनवते. आता मी गॅस थोडंसं मोठं केलेलं आहे आणि पाणी पूर्ण ड्राय होऊ न देता आपल्याला ही भाकरी परतून घ्यायची आहे. तर अगदी एक मिनिटामध्ये आपण ही भाकरी परतणार आहोत. सुरुवातीला भाकरी जेव्हा तुम्ही सुरुवातीला तव्यावरती टाकता तेव्हा गॅस मध्यम करायचा आणि नंतर संपूर्ण भाकरी भाजेपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता मी हातानेच भाकरी परतत आहे, कारण भाकरी आपली छान भाजते, खालच्या बाजूने व्यवस्थित भाजलेली आहे. आता पुन्हा एकदा परतून घ्यायची. खूप जास्त पाणी लावलं तर मागच्या साईडने भाकरी अशी थोडीशी चिकट होते, सो पाणी जेमतेमच लावायचं, फक्त एक लेअर आला पाहिजे. आणि ही तुम्ही अशीच तव्यात भाजू शकता किंवा तवा काढून गॅसवरती डायरेक्टलीसुद्धा ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपली भाकरी अगदी छान टम्म अशी फुगलेली आहे, इतकी पातळ भाकरी करूनसुद्धा. आणि अशा पद्धतीने आपल्या सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत गरमागरम छान. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप लावूनसुद्धा ही भाकरी अशी ठेवू शकता आणि ही गरमागरमच सर्व करायची. आता इकडे आपण बघूया आपली भाजी तयार झालेली आहे का. तर मेथीच्या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ किंवा मुग मसूरची डाळ दोन्हीही घालू शकता. तुरीची डाळ घातली तरी चालते, पण ती खूप वेळ लागतो शिजायला. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण चालतो. थंडीमध्ये भाकरी कशी बनवायची किंवा जर पीठ इरी गेलेलं असेल तर भाकरी कशी बनवायची त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.